नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण नवीन जाहिरात आलेली आहे ती बघणार आहोत. तर ही जाहिरात सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड भरती 2025 अशी आहे. तर यामध्ये पदाचे नाव लिपिक पदासाठी ही जाहिरात आलेली आहे. एकूण रिक्त पदे हे 18 पदे आहेत. नोकरी ठिकाण महाराष्ट्र राज्य. वयोमर्यादा जन्मतारीख 11 ऑक्टोबर 1998 ते 11 ऑक्टोबर 2003 दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 ऑक्टोबर 2025 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. तर ही खूप मोठी संधी आहे. सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यामध्ये तुम्हाला लिपिक पदासाठी जाहिरात आलेली आहे. तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्यावे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 20 ऑक्टोबरच आहे. यासाठी एकूण 18 पदे एवढे रिक्त आहेत. चला तर मग आता आपण बघूया यासाठी लागणारे शैक्षणिक अर्हता. तर आपण बघूया एज्युकेशनल क्वालिफिकेशन. तर इथे पहिल्या या क्रमांकावर दिसत आहे वाणिज्य विज्ञान अभियांत्रिकी, BCA, BCS, MCA, BBA, MBA या शाखेत कमीत कमी 60% गुणांसह पदवी उत्तीर्ण आवश्यक. तर पहिल्या पॉईंटमध्ये आपल्याला असं दिसत आहे की कुठल्याही युनिव्हर्सिटीमधनं तुम्हाला पदवी असणे आवश्यक आहे. कमीत कमी मार्क तुम्हाला तिथे 60% असणे आवश्यक आहे या लिपिक पदासाठी अर्ज करण्यासाठी. दोनमध्ये दिसत आहे MSCIT equivalent certification course. तर इथे तुम्हाला जर तुमची MSCIT झालेली असेल, शासनमान्य उत्तीर्ण तसेच शासन मान्यप्राप्त इतर संस्थेची जर तुमचं MSCIT झालेलं असेल तर इथे तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि किंवा मग बँकिंग सहकार कायदेविषयक पदविका जर असेल तर इथे तुम्हाला प्राधान्य मिळेल. आणि ही जाहिरात फक्त सांगली जिल्ह्यातील रहिवाशीसाठीच आहे, तर ही याची नोंद घ्यावीत. वरीलमध्ये तुम्हाला दिसेल आहे ही न्यूज आपल्याला पेपरमध्ये आलेली आहे, तर आपण बघूयात. संपूर्ण महाराष्ट्र कार्यक्षेत्र असलेल्या सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड सांगली या शेड्यूल सहकारी बँकेस क्लर्क पदासाठी पात्र उमेदवारांची निवड करावयाची आहे. पदनाम क्लर्क, पदांची संख्या 18, शैक्षणिक अर्हता एक तुमचं ग्रॅज्युएशन असणे आवश्यक आहे, म्हणजेच की पदवी असणे. दोन, MSCIT असणे आहे आवश्यक आणि प्राधान्य देण्यात येईल. अनुभव बँका किंवा इतर वित्तीय संस्थांमधील कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य. इथे अनुभव असणे गरजेचं नाही आहे, पण जर तुम्हाला अनुभव असेल तर इथे तुम्हाला प्राधान्य देण्यात येईल. ज्ञानभाषा मराठी, हिंदी, इंग्रजी. यामध्ये तुम्हाला हिंदी, इंग्रजी, मराठी येणं गरजेचं आहे.
आणि तुमची वयोमर्यादा 11 ऑक्टोबर 1998 ते 11 ऑक्टोबर 2003 दरम्यान असणे आवश्यक आहे. पात्र उमेदवारांनी लेखी परीक्षेसाठी अर्ज दिनांक 20 ऑक्टोबर 2025 इत्यादी रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड, कोल्हापूर यांच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावायचा आहे. पात्रता व अन्य माहिती संकेतस्थळावर दिली आहे. या परीक्षेसाठी परीक्षा शुल्क ₹1000 GSTसह विनापरतीची आहे. मुख्य कार्य अधिकारी, कोल्हापूर जिल्हा नागरी बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड. यासाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी अर्ज करा. ही खूप चांगली संधी आहे. ज्या विद्यार्थ्यांना सांगली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यामध्ये उत्सुक आहेत, त्यांनी आपला अर्ज त्वरित करावा. शेवटची तारीख ही 20 ऑक्टोबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद.